नमस्कार, डेली Nilmohana vlogsमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काय मग मंडळी, फोटो बघून लक्षात येतंय का कसली भाजी आहे? तर मी सांगते, ही भाजी आहे ओल्या हरभऱ्याच्या पानांची. अगदी कवळे कवळे पानं घ्यायची आणि छान मस्तपैकी वाळवून घ्यायची उन्हामध्ये, म्हणजे आपल्याला वर्षभर या भाजीचा स्वाद घेता येतो. तर आपण ही ताज्या ओल्या पानांची सुद्धा भाजी बनवता येते. फक्त पानं त्याची कवळी पाहिजेत आणि वाळवलेल्या पानांची सुद्धा ही भाजी बनवता येते. तर इथे आपण वाळवलेल्या कवळ्या हरभऱ्याच्या पानांची भाजी बनवत आहोत. मस्त की आंबट गोड अशी भाजी आहे. ही भाजी तुम्ही गरमागरम भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी कशाबरोबरही खाऊ शकतात. खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा ही भाजी. या भाजीसाठी अर्थातच हरभऱ्याचा कवळा पाला वाळलेला आपण घ्यायचा आहे, त्याचसोबत वाळलेली बोरं घ्यायची आहेत. तर ही बोरं लवकर शिजून येण्यासाठी तुम्ही गरम पाण्याचा गरम पाण्यामध्ये अर्धा तास ही बोरं भिजवून ठेवू शकतात, म्हणजे छान लवकर आंबटपणा याचा भाजीमध्ये उतरतो. तर बघा, इथे मी हा हरभऱ्याचा कवळा पाला वाळवलेला आहे, तो घेतलेला आहे. थोडं पाखडून घ्यायचा, त्याच्यामध्ये काही घाण कचरा असेल तर ती पाखडून घ्यायची. तसेच इथे आपण वाळवलेली बोरं घेतलेली आहे. तर अगदी छोटी छोटी बोरं असतात बघा, ती छान वाळवून घेतलेली आहे. आणि यामध्ये आपण वाटलंच तर गरम पाणी टाकून अर्धा तास भिजवून ठेवू शकतो आंबटपणा लवकर येण्यासाठी. आता इथे आपण दोन टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे. आवश्यकता वाटल्यास तुम्ही यामध्ये अजून बेसन पीठ वाढवू शकतात, पण मी यामध्ये आता साधारण एक ते दीड टेबलस्पूनच टाकलेलं आहे. आवश्यकता वाटली मी मी अजून वाढवणार आहे यामध्ये बेसनचं पीठ. तर तसं व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे आपण त्या पाल्यामध्ये पीठ, म्हणजे आपण जेव्हा ते घेरणार हाटणार तेव्हा ते व्यवस्थित मिक्स होतं, म्हणजे गुठळ्या लवकर होत नाहीत त्याच्या. इथे कढई तापवली, आवश्यकतेनुसार तेल घ्यायचं, तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. एक टीस्पून मोहरी आणि एक टीस्पून जिरं टाकायचं आहे. दोन्ही छान तडतडून आले की त्यामध्ये दहा ते पंधरा आपण लसूण घेतले. तर मी ते अख्खा लसूण वापरते, अख्खा लसूणच्या पाकळ्या वापरते आहे. तर तुम्ही लसूण ठेचूनसुद्धा वापरू शकतात किंवा तुकडे करूनसुद्धा वापरू शकतात, पण अख्खे लसूणचा स्वाद वेगळा असतो. लसूण हा असा प्रकार आहे की त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या त्याच्या स्लाइसनुसार त्याचं किंवा आपण जसं टेक्स्चर वापरणार तसं तसं त्याचा स्वाद बदलतो. तर आता लसूणसुद्धा छान तळला गेलेला आहे. त्यामध्ये मी थोडी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली चिरलेली, तर असं केल्यामुळे टेस्ट चांगली लागते भाजीला. तसंच इथे कढीपत्त्याची पानं टाकायची, तर माझ्याकडे थोडं वाळलेला पाला होता, म्हणजे कढीपत्ता होता, तो मी वापरला आहे. फ्रेश माझ्याकडे संपलेला होता कढीपत्ता. आणि आपण थोडं पाव चमचा भरून म्हणजे किंवा आपल्याला आवश्यकतेनुसार तिखट फोडणीमध्ये टाकायचं आणि लगेच आपण एक ग्लासभर वा पाणी टाकलेलं आहे. किंवा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार, म्हणजे आपण जसं साधारण पिठलं क बनवतो, बेसन बनवतो, हाटून बेसन जे बनवतो त्या पद्धतीने आपण पाण्याचा अंदाज घेऊन पाणी टाकायचे. तर पाण्याला छान आता उकळी आल्यानंतर आपण जे पानं आणि बेसन पीठ एकत्र करून ठेवलं होतं ते थोडं थोडं करून भुरभुरवत राहायचं आणि एका चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे गुठळ्या होत नाहीत.
बेसनचं पीठ म्हणजे डाळीचं पीठ छान एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये वाळलेली बोरंसुद्धा टाकायची आहेत. तर बोरांचे तुम्ही देठं काढून घेऊ शकता. तर आता आपण छान हाटून घ्यायचं आहे. मला आवश्यकता वाटते म्हणून मी थोडंसं पीठ अजून टाकते, म्हणजे साधारण पूर्ण दोन टेबलस्पून इथे मी पीठ बेसनचं पीठ वापरलेलं आहे. छान हाटून घ्यायचं आहे, घेरून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार मग मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. आणि छान मंद गॅसवरती, लो टू मीडियम गॅसवरती जसं आपण बेसन शिजवतो त्या पद्धतीने शिजवून घ्यायची आहे ही भाजी. तर हे थोडक्यात हरभऱ्याच्या पाल्याचं बेसन आहे किंवा आपण घुटं म्हणू शकतो, किंवा तुम्ही जे पण प्रत्येक भागामध्ये लोकल म्हणजे लोकल भाषेमध्ये त्या त्या वस्तूला म्हणजे त्या त्या पदार्थाला वेगवेगळी नावं दिलेली असतात. तर तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हटलं जातं हे तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हे थोडक्यात बेसन म्हणजे हरभऱ्याची भाजी तयार होते आहे. मस्त की आपण छान अर्धवट झाकण ठेवून थोडी शिजू द्यायची आहे, कारण की बोरंसुद्धा थोडे शिजले पाहिजे तेव्हाच त्याचा आंबटपणा याच्यामध्ये भाजीमध्ये उतरतो आणि बेसनही छान शिजलं पाहिजे आणि हा पाला वाळलेला आहे त्यामुळे तोसुद्धा व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. तर आता आपण छान एक पाच ते सात मिनिटांनंतर बेसन थोडं घट्ट होत आलं की त्यामध्ये आपण थोडी चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तर तुम्ही टाकू शकता त्यामध्ये बे कोथिंबीर. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. मग भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपाती पोळीबरोबर तुम्ही हे बेसन छान खाऊ शकता. तर तुम्ही ही recipe केली आहे का याआधी, आणि नसेल केली तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. पण मला यामध्ये बोरचं प्रमाण कमी वाटलं म्हणून मी अजून यामध्ये बोरं टाकलेली आहेत. तर तुम्ही तुमच्या घरातल्यांच्या आवडीनुसार बोरांचं प्रमाण कमी अधिक करू शकतात. आणि हो, मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरला आहे, तर हा कूटसुद्धा ऑप्शनल आहे बरं का. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की टाका, नसेल आवडत तर स्किप केलं तरी चालेल. हे हरभऱ्याच्या पानांचं बेसन किंवा आपण पिठलं म्हणू शकतो. तर छान असं शिजत आलं की त्यावरती असं छान तेलाचा थर येतो, म्हणजे आपलं समजायचं की आपली भाजी तयार आहे. मी एका साईडला भाकरीसुद्धा बनवून घेत आहे, म्हणजे भाकरीबरोबर ही भाजी खाता येईल. तर मंडळी, अशा पद्धतीने हरभऱ्याच्या पाल्याचं बेसन किंवा भाजी तयार आहे. मस्तपैकी आंबट गोड असे बोरं टाकून आपण भाजी बनवली आहे. तर त्याला छान असं तेल सुटले आणि खमंग फोडणी दिलेली होती. तर त्या भाकरीबरोबर खूप सुंदर लागतं, भाताबरोबर खूप सुंदर लागतं. तर तुम्ही recipe ट्राय करून बघा. recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.